सुरुवात जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवा जोरदार. खूप सुंदर.
कणकण कुदळी मनमन माती, मनामनाच्या उभारल्या भीती, सासूबाईच्या पोटी आकाबाईच्या पाठी जन्मले राव, नाव घ्या नाव घ्या नाव घ्या फुकाचं, पेट हळदी कुंकाचा, हळदी कुंकाच्या केल्या राशी, रवींद्र साटमांचं नाव घेते navratri च्या दिवशी.
खूप छान, जोरदार.
kalambusare गावाची पहिल्या पर्वाची मानाची पैठणी ह्या हेमा पाटील यांच्याकडे जात आहे.
काही प्रश्न असतील त्याची उत्तर तुम्ही द्यायचे वहिनी. हा, प्राची रोहन, सॉरी, अस्मिता जगन्नाथ पाटील, यशोदा लक्ष्मण केनी, प्रीती प्रलय गावण, रुपाली नयन म्हात्रे या सर्व स्पर्धकांनी इकडे यायचं आहे. तर 6-6 जणींचा एक गट असेल आणि एक गट 7 जणींचा असेल. जरी आणखी कोणाला नावं द्यायची असेल तर लवकरात लवकर द्या, ही विनंती मंडळाकडून. धन्यवाद. आणि सहाही स्पर्धकांना मी विनंती करतो, या खांबाच्या गोल गोल उभं राहायचं आहे. खांबाच्या गोल गोल तुम्हाला एक रिंग दिली जाईल. जशी आपली संगीत खुर्ची असतं तसंच आपल्याला इथं संगीत ऐकायला मिळेल. आणि संगीत ज्यावेळी बंद होईल आणि ही रिंग ज्या सौभाग्यवतीच्या स्पर्धकाच्या हातात असेल ती स्पर्धक बाद होईल, याची नोंद घ्या. पटकन आपल्या डोक्यावरून पायाच्या खालून अशी रिंग दुसऱ्या स्पर्धकाकडे पास करायची आहे. प्रात्यक्षिक करू शकता सुरुवात तुम्ही वहिनी. डोक्यावरून घेऊन हा अशी खाली एकदा पास झाली ना तिथे स्पर्धक सुटली त्या स्पर्धेतून. ज्याच्या हातात जाईल किंवा हात ना घातला तरी तुम्ही बाद व्हाल, याची नोंद घ्यायची आहे. आणि खेळाला सुरुवात झाली, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि तुम्ही वहिनी बाद झालेल्या वहिनी. पुढचे 6 स्पर्धक मालती सदाशिव पाटील, सरिता जयवंत पाटील, लवकरात लवकर या. मनीषा नितीन नाईक, सारिका महेश पाटील, वैभवी अरुण पाटील आणि विनया विक्रांत पाटील या 6 स्पर्धकांनी यायचं आहे.
मालती सदाशिव पाटील, सरिता, हॅलो, लवकरात लवकर, फटाफट फटाफट, वेळ नाही आपल्याकडे.
पुन्हा महेश प्रात्यक्षिक दाखव. पडली तर ठीक, नाही तर पहिला तूच चुकशील. अशी ठेवायची आहे. ज्या ज्या स्पर्धकाची बाटली राहील तो स्पर्धक पुढच्या फेरीत आणि या 16 स्पर्धकांमधून 8 स्पर्धक पुढच्या फेरीत जातील आणि 8 स्पर्धक बाद होतील याची नोंद घ्यायची आहे. आणि या पुढील खेळासाठी मी विनंती करतो, एकेकीने यायचं आहे, लाईनीत उभे राहा. एक साईडला कुठेतरी लाईन उभी करा तुमची, या साईडला लाईन उभी करा, तिकडे कोणी या सुरुवातीला एकेकीने यायचं. ज्याची नाही पडली तिने सुद्धा मागे जायचंय, ज्याची पडेल त्यांनी या साईडला यायचंय. मी नावं घेतो. अनिता किरण पाटील आणि गाणं लावायचं आहे थोडा बारीक आवाजात. थांबा थांबा जरा बारीक एकदम. आणि या खेळ चालू होण्यापूर्वी सर्वांनी या खेळासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि स्पर्धा सुरू करायची आहे. चालू करा. बाद नाही तुम्ही.
प्राची रोहन पाटील. टाळ्या वाजवा जोरदार. हिलेच वरती उडवली. अंजली रामकृष्ण भेंडे. थोडा बाजूला. कुसुम नाईक, कुसुम नाईक बाद झाले, सॉरी, बाद झाले. अस्मिता जगन्नाथ पाटील. यशोदा लक्ष्मण केनी. प्रीती प्रलय गावण. आरामात बाटली उडवा, तर जास्त उंच गेले असं पाहिजे काही नाही. रुपाली नयन म्हात्रे. अजून एकही स्पर्धक विजेता झालेला नाही. आता लाईनीतच उभ्या राहा. हेमा दीपक पाटील. प्रियांका चरण खोत. बघूया, टाळे ना वाजवत. अरे बापरे, डायरेक्ट लांब उडी. कल्पना भालचंद्र पाटील. प्रॅक्टिसच नाही वाटत कोणची. मालती सदाशिव पाटील. विनया विक्रांत पाटील. रुपाली रवींद्र साटम. का
लाल मणी तोडला काला मणी जोडला, लाल मणी तोडला काला मणी जोडला, अशोक म्हातारांच्यासाठी आईबाप सोडला.
माईक जवळ घ्या. खूप छान, जोरदार टाळ्या. या आता पुढच्या वहिनी.
अंबाबाईच्या चरणावर फुलवाती वाकून किरण रावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
खूप छान. घ्या वहिनी पटापट. पुढच्या स्पर्धेला वेळ लागते वहिनी, पटकन घ्या नाव.
रिपीट झाला तर चालेल का?
चालेल, आता काय नाही इलाज आहे, चालेल.
लाल मणी तोडले,
हॅलो.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
धन्यवाद, खूप छान. घ्या वहिनी पटकन. चांगलं नाव घेईल त्याला आकर्षक अशी भेटवस्तू आहे. हा, स्पर्धेला उशीर होतोय.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सर्वांचा मान राखून सदाशिवरावांचं नाव घेते.
खूप छान. हा, वाकडा तिकडा पण घेतला नाव, चांगलं आहे, बरं आहे.
कणकण कुदळी मनमन माती, मनामनाच्या उभारल्या भीती, सासूबाईच्या पोटी आकाबाईच्या पाठी जन्मले राव, नाव घ्या नाव घ्या नाव घ्या फुकाचं, ते तर हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या केल्या राशी, रवींद्र साटमांचं नाव घेते navratri च्या दिवशी.
खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनीसाठी. खूप सुंदर नाव घेतलं वहिनी.
आबोळीची वेणी 5 रुपयाला एक, दीपकरावांचे नाव घेते अंकुशी लेक.
खूप छान,
आधी होते आई बापांची तानी, आता झाले नयनरावांची राणी.
खूप छान.
पिंडीवर बेल वाकून शंकराचं नाव घेते, ताचं मन राखून.
बऱ्याच बेल kalambusare गाव शंकराचं मंदिर आहे म्हणूनही नाव पाठ. खूप छान.
या फोटो घ्या. मालती सदाशिव पाटील. त्यानंतर रुपाली रवींद्र साठम. खूप प्रयत्न होता, पहिलं तर खूप भारी आणि नाव तर खूप भारी, एक नंबर. अस्मिता जगन्नाथ पाटील. खूप छान. आता पुढची फेरी सुरू होणार आहे. अनंत नारंगीकर, आपण पुढच्या फेरीसाठी जो काही गेम असेल.
आयोजकांना विनंती आहे, टेबल घेऊन जायचं आहे तिथला असं. 3. आणि त्या वहिनींची पहिली संधी, जोरदार टाळ्या. एक गुण मिळालेला आहे. वहिनी तुम्ही आता नाव पुढे एक गुण, एक बरोबरची खून कर. हा, एक गुण कर. वहिनी तुम्ही या, तुम्ही इथे आहे तुम्ही. तुमची आता पहिली संधी, खेळा.
आणि संधी हुकलेली आहे. या तुम्ही वहिनी. खूप छान जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दोन्ही वहिन्यांचे एक एक गुण झालेत आणि तीन तीन संध्या झालेल्या आहेत आणि दोन दोन संध्या शिल्लक आहेत. बघूया पुढच्या राऊंड मध्ये जाण्यासाठी, बघूया संधी. आणि ही सुद्धा संधी हुकलेली आहे. एक एक गुण झालेला आहे. आणि हेमा वहिनींची आता मात्र इथं चौथी संधी. खूप छान जोरदार टाळ्या, दोन गुण झालेले आहेत. आणि शेवटची संधी तुमच्यासाठी. स्पर्धेत राहायचं असेल तर या बालदीमध्ये चेंडू गेला पाहिजे. बघूया, नेम धरून टाका. आणि संधी मात्र इथं बाद झालेली आहे. आणि तुम्ही आता वहिनी नाही टाकला तरी चालेल. हेमा पाटील वहिनीसाठी जोरदार.
ही चौथी संधी आणि खरंच थोडक्यात 5 संध्या, 4 संध्या ह्या हुकलेल्या आहेत. ही शेवटची संधी आहे. अरे
ही सुद्धा संधी हुकलेली आहे. बघूया शेवटची संधी.
टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे.
आणि ही सुद्धा संधी हुकलेली आहे.
टाळ्या वाजवल्या तर नक्कीच स्पर्धक टाकतील.
बंड्या 0 गुण. आणि अस्मिता वहिनी इथं बाद झालेले आहे.
इथे विजयी पुढच्या फेरीसाठी विजयी स्पर्धकांचे अभिनंदन.
बाद झाल्या त्यांना आदर्श परिवार भवनातर्फे आकर्षक अशी भेटवस्तू देण्यात येईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. मी ज्यांची ज्यांची नावं घेईन त्या वहिन्यांनी इथे येऊन आपापली भेटवस्तू घेऊन जायचं आहे. मी विनंती करतो भेटवस्तू देण्यासाठी
आदर्श
प्रियांका चरण खोत यांनी सुद्धा यायचं आहे.
यांनी एक स्पर्धा पार केली होती आणि त्यांना आपण इथे एक बक्षीस देतोय.
प्रियांका चरण खोत झालेत ना? कल्पना भालचंद्र पाटील, वैभवी अरुण पाटील, प्राची रोहन पाटील,
हॅलो, देवीजवळ काय प्रार्थना रोहननी केली नव्हती कदाचित.
अंजली रामकृष्ण भेंडे,
टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा जोरदार.
शेवटच्या वहिनीत प्रीती प्रलय गावण. चारही स्पर्धकांचं टाळ्या वाजवून स्वागत करा आणि बघूया. मी विनंती करतो, प्रथम दोन स्पर्धक हेमा दीपक पाटील वहिनी आणि विनया विक्रांत पाटील वहिनी या दोन्ही वहिन्यांनी यायचं आहे. एक वहिनी तिकडे, एक वहिनी इकडे. आता सुरू करायचे. 1, 2, 3. महेश लक्ष ठेव तिकडे. पाटला फुगा तरी उचलू शकता. खूप सुंदर, जोरदार टाळ्या वहिनीसाठी. वहिनीचं नाव काय बघूया. दोघींचा एक एक गुण झालेला आहे. खूप सुंदर. हात लावू नका. फुगा चेंज केला तरी चालेल, तोच ठेवला तरी चालेल. हेमा दीपक पाटील 2 गुण, तसेच विनया विक्रांत पाटील 2 गुण. खूप सुंदर. हेमा वहिनी 3 गुण. हेमा वहिनी 3 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दोन्ही वहिनींसाठी. खूप सुंदर खेळ खेळताना दिसत आहेत. 4-4 गुण. आणि शेवटची मात्र इथं 50 सेकंद आहेत आणि 5 गुण झालेले आहेत. विनय वहिनीचे 5 गुण. हात लावू नका. 5-5 गुण झाले. शेवटचे 30 सेकंद बाकी आहेत. बघूया. 30 सेकंद आणि 5 गुण. हात लावायचा नाही, फुग्याला हात लावायचा नाही. बघूया. 5-5 गुण झालेले आहेत. शेवटचे 20 सेकंद, 15 सेकंद, 10 सेकंद, 9, 8, 7, 6, 5, 4, 3. जिंकले कोण? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विजेता वहिनींसाठी. आणि हेमा वहिनी मात्र इथं 6 गुण मिळवतात. 3. खूप छान. अपूर्वा वहिनींना मात्र इथं 1 गुण मिळाला आहे. रुपाली वहिनी मात्र अजून प्रयत्नच करतात. हात पकडू नका. बघूया. हात पकडायचा नाही, ग्लासाला पण नाही आणि फुग्याला पण नाही. दुसरा घ्या. तो नाही उचलला तरी चालेल, दुसरा घेतला तरी चालेल.
बघूया, अपूर्वा वहिनीचा मात्र इथं एक गुण झालेला आहे. खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अपूर्वा वहिनीसाठी. 2 गुण. आणि शेवटचा मात्र इथं 1 मिनिट शिल्लक आहे.
कदाचित देवीची प्रार्थना कमी पडलेली दिसतंय. नयन म्हात्रे यांची, नयन म्हात्रे यांची कमी पडलेली दिसतंय.
नयन काय बघूया. दोन्ही रुपाली वहिनी तर सगळे फुगे ग्लासातच पडतात. आणि शेवटचे मात्र इथे 40 सेकंद राहिले. पडला ग्लास की तो बाद, पुढचा ग्लास घ्या. अपूर्वा वहिनी 2 गुण, रुपाली वहिनी 0 गुण. बघूया तिसरा गुण मिळतो का? 3 गुण झालेले आहेत. रुपाली वहिनींनी तर हार मानलेली आहे आणि अपूर्वा वहिनीसाठी जोरदार टाळ्या.
3 गुण झालं टाइम.
कोंबडी अंडा देतो, गाय दूध देते. असे कोण आहे जो दोन्ही पण देतो, दूध आणि तू देतो? कोणाला येते का उत्तर? महेश
कोण?
कोण?
गावातला दुकानदार सूर्य.
बरोबर, दुकानदार दोन्ही गोष्टी देतो, अंडा आणि दूध पण. रोख रक्कम 100. दादा ये इकडे, ये इकडे दादा, तुमची रोख रक्कम घेऊन जा. आपलं नाव सांगा आणि रोख रक्कम घ्या. प्रशांत पाटील या, खूप सुंदर. आणि आता मी आयोजकांना विनंती करतो,
प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे.
एक मिनिट, लहान मुलांना जरा आवरा. अशी कोणती गोष्ट आहे ज्याच्या नावात फुल पण आहे व मिठाई पण आहे? अशी कोणती गोष्ट आहे ज्याच्या नावात फुल पण आहे व मिठाई पण आहे? महेश तुम्ही विचार, तिकडे हात कोण वरती करते बघू. कोणी सांगू नका. वहिनी तुम्हाला संधी मिळाली होती तेव्हा हात नाही वर केला.
गुलाबजाम, गुलाबजाम,
या कोपऱ्यामध्ये
गुलाबजाम, गुलाबजाम.
गुलाबजाम उत्तर बरोबर, जोरदार टाळ्या. वहिनीचं नाव विचारा आणि रोख रक्कम 100 रुपये द्या.
प्रीती गावंड पिरकोन.
खूप छान म्हणून द्यायचं आहे.
असे काय आहे ज्याच्याकडे भरपूर शब्द आहेत पण बोलू शकत नाही? असे काय आहे? कोणाला उत्तर येते का? असं काय आहे ज्याच्याकडे भरपूर शब्द आहेत पण बोलू शकत नाही?
बोट वरती करायचं आहे.
काय उत्तर आहे? पुस्तक.
पुस्तक उत्तर.
उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाव विचारायला, नाव विचारा आणि रोख रक्कम 100 द्या. प्रश्न तुम्ही दिला तरी चालेल, पण प्राधान्य अपूर्व वहिनी तुम्ही.
अपूर्वा, अपूर्वा.
kalambusare गावाच्या पश्चिमेला असणाऱ्या डोंगराचे नाव काय? kalambusare गावाच्या पश्चिमेला असणाऱ्या डोंगराचे नाव काय? इकडे तिकडे बघून खुणवायचं नाही, तुम्हाला येत असेल तर सांगू शकता. महेश माईक घेऊन जा तिकडे, ज्याला माहित असेल त्यांनी नंतर पश्चिमेला.
पश्चिमेला, पश्चिमेला असणाऱ्या डोंगराला काय म्हणतात त्याचं नाव सांगायचं.
वहिनी तुम्हाला नाही, तुमचा प्रश्न आला की तुम्ही बोलू शकता. काय खुन्याचे यार उत्तर बरोबर आहे. वहिनीसाठी जोरदार टाळ्या. आणि मी महेश भोईर यांना विनंती करतो, वहिनींसाठी रोख रक्कम 100 रुपये द्यायचे आहेत. खूप छान वहिनी. हेमा वहिनी तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. kalambusare गावातील शंकराच्या पिंडीच्या बाजूला असणाऱ्या देवाचे नाव काय? मायकामध्ये उत्तर सांगा. कालभैरव उत्तर बरोबर आहे. महेश भोईर आपण वहिनींना 100 रुपये द्यायचे आहेत रोख रक्कम. गावातील मध्यभागी असणाऱ्या विहिरीला काय म्हणतात? kalambusare गावाच्या मध्यभागी असणाऱ्या विहिरीला काय म्हणतात? सांगू नका प्रेक्षकांमधून, सांगू नका.
शांत बसा.
जर वहिनींना उत्तर आलं नाही तर तुमच्याकडे आम्ही येऊ. वहिनी तुम्ही सुद्धा सांगू शकता, तुम्ही सुद्धा सांगू शकता.
स्पर्धकांना जर उत्तर आले नाही तर प्रेक्षकांमधून
उत्तर बरोबर आहे. रोख रक्कम 100 रुपये वहिनींना. खूप छान सांगितले. ग्लास बसला असता त्याच्यावर. वहिनी सुरू करा, बघूया डोला काय कान टिकताय. एक संधी हुकलेली आहे, बघूया तुमची वहिनी संधी. हा थोडा आयडिया सांगून ठेवा है ना. खूप छान, जोरदार टाळ्या. आणखी संधी आहेत वहिनी, बसा तुम्ही. 2 चेंडू झालेत, एक गुण मिळालेला आहे वहिनी तुमच्या. आता दुसरी फेरी.
खूप छान, जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या, जोरदार.
अस्मिता वहिनीच्या 2 संध्या 1 गुण. वहिनीचं नाव काय?
दोन हेमा.
हेमांगी वहिनी 1 संधी 1 गुण. बघूया पुढची संधी. संधी मात्र हुकलेली आहे. 3 संधी झालेल्या आहेत. तुमच्या किती संध्या झाल्या? 3 झाल्या.
तीन झाले.
3 मध्ये 1 1 गुण. आणखी 4-4 चेंडू मिळतील, घाबरू नका. थोडं कमी. मस्त छान. नेम आहे वहिनीना, पण अशोकनी शिकवलंय. क्रिकेटर होता मला माहिती आहे, कबड्डी पण चांगला खेळायचा. 4-4 संध्या झालेल्या आहेत आणि शेवटच्या 4 संध्या मिळतील. बघूया 1-1 गुण झाले दोन्ही वहिनीसाठी. पुन्हा एकदा टाळ्या जोरदार. बघूया हेमांगी वहिनी, संधी मात्र जोरात मारला तरी चालेल,
तो नाक पिंपलला.
नेम आहे पण थोडा चुकतोय. शेवटच्या 3-3 संध्या, शेवटच्या 3 संध्या वहिनी तुमच्याकडं. आता मात्र 2-2 संध्या 1-1 गुण. बघूया नंतर बरोबरी झाली पुन्हा एकदा तुम्हाला संधी देण्यात येईल. मात्र संधी इथे हुकलेली आहे, ही सुद्धा संधी हुकलेली आहे.
कपात
मान हलवू नका.
नाही.
या पुढची संधी चालू करा. जोरदार टाळ्या वाजवा. शेवटचा एक गुण बघूया कोण मिळवतो.
जोरदार. अरे जबरदस्त हेमा वहिनी,
खूप छान. आणि वहिनी मात्र विजेता झाल्यात, पैठणीच्या विजेता ठरल्यात हेमांगी पाटील वहिनी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनीसाठी.
जोरदार जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
आणि मात्र उपविजेता ठरल्यात अस्मिता अशोक पाटील वहिनी. या दोघींसाठी जोरदार टाळ्या. मी विनंती करतो दोन्ही वहिनींना आपण इथे येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे.
आजच्या
आणि खूप छान खेळलात आपण आणि सर्व स्पर्धक सुद्धा छान खेळलेत. आणि असाच प्रतिसाद पुढच्या वर्षी सुद्धा द्या, अशाच खेळाला प्रतिसाद द्या.
आणि आपण प्रेक्षक वर्गाने सुद्धा खूप छान प्रतिसाद दिलेला आहे या खेळाडूंना. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहिला ज्या मानाच्या पैठणीच्या ज्या मानकरी ठरल्या आहेत हेमा पाटील, हेमा दीपक पाटील यांचं जोरदार टाळ्यांच्या गजराने. तसेच आमचे मित्र क्रिकेटर अशोक पाटील यांचा नेम थोडासा चुकला आणि त्या उपविजेत्या ठरलेल्या आहेत, पण तरी पण त्यांना सुद्धा संधी मिळाली आहे. उपविजेत्या ठरलेले आहेत ते आमच्या अपूर्वा अशोक पाटील यांना आम्ही समोर बोलवत आहोत, आमंत्रित करत आहोत. त्यांना ह्या उपविजेत्या ठरलेल्या आहेत. त्यांना आम्ही दोन पाहुण्या आमच्या ज्या त्यांना आम्ही सन्मानित करत आहोत, त्यांचं बक्षीस त्यांना देण्यात आहोत. निकिता पाटील आणि कुसुम नाईक यांच्या हस्ते आम्ही त्यांना जोरदार टाळ्या जाळ्या झाल्या पाहिजे.
हा, त्यांचं कोण सपोर्टर कोण होते त्यांना जरा उचलायचं आहे. त्यांचं आता मिस्टर नाही आहेत. देता वेळी दिल्यानंतर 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 टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि या आजच्या आदर्श परिवाराच्या मानाच्या म्हणजे मानाची जी पैठणी आहे ती आमच्या गावच्या प्रसिद्ध डेकोरेटर दीपक पाटील यांची मिसेस म्हणजे बायको हेमा पाटील यांना आमंत्रित करू. सर्व जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांना आमच्या मंडळाच्या माजी अध्यक्षा स्मिता भेंडे आणि उपसरपंच सारिका पाटील. ही kalambusare गावाची पहिल्या पर्वाची मानाची पैठणी ह्या हेमा पाटील यांच्याकडे जात आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे, जोरदार जोरदार जोरदार. खूप छान, खूप छान. आणि खरंच आणि आज या तुम्ही प्रेक्षकांनी हा कार्यक्रम व्यवस्थितपणे ऐकला.